सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. फॅटी लिव्हर या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. फॅटी लिव्हर हा सध्याचा एक बर्निंग इश्यू किंवा ज्वलंत विषय आहे. अनेकांना फॅटी लिव्हरचा त्रास सतावतो आहे आणि फॅटी लिव्हरच्या त्रासामुळे इतर अनेक आजारांचा जन्म होत आहे. इतर अनेक आजार ह्या फॅटी लिव्हरमुळेच निर्माण होत आहे. Insulin resistance, diabetes, B P, heart attack यासारखे आजार देखील या लिव्हरमुळेच निर्माण होतात, फॅटी लिव्हरमुळेच निर्माण होतात. त्यामुळे फॅटी लिव्हरवर नियंत्रण मिळवणं हे अतिशय महत्वाचं आहे. लिव्हरला आपल्या शरीराचा बॉडीगार्ड असं म्हटलं जातं, कारण लिव्हर आपल्या संपूर्ण शरीराचं रक्षण करत असतो. रक्षण कसं करत असतो तर आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करून त्यातली विषद्रव्य बाहेर काढून शरीराचं शुद्धीकरण करून आपल्या शरीराचं रक्षण लिव्हर करत असतं. त्यामुळे लिव्हर हा आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. लिव्हर हा आपल्या शरीरातील दोन नंबरचा मोठा अवयव आहे आणि लिव्हर त्याचं काम व्यवस्थित करतो म्हणूनच आपलं शरीर व्यवस्थित चालू शकतं. लिव्हरने जर त्याचं काम बंद केलं किंवा लिव्हरचं काम जर व्यवस्थित झालं नाही तर इतर सगळ्या सिस्टीम्सवर त्याचा परिणाम होतो आणि आपलं आरोग्य धोक्यात येतं. तर आता आपण पाहूयात की समजा लिव्हरचं काम जर व्यवस्थित चालू नसेल तर आपल्याला काय काय लक्षण दिसू शकतात. लिव्हर जर आपलं काम व्यवस्थित चालू करत नसेल तर आपल्याला जेवण व्यवस्थित जात नाही, कारण लिव्हरचा आकार वाढलेला असतो, त्यामुळे पोट फुगलेलं असतं आणि पोटात ब्लोटिंग सारखं वाटतं, अपचन सारखं वाटतं आणि जेवण जात नाही. त्यामुळे ब्लोटिंग किंवा पोट फुगल्यासारखे वाटणे, जेवण न जाणे हे फॅटी लिव्हरचं एक लक्षण आहे. यानंतर अपचन, मळमळ यासारखी देखील लक्षणं जाणवतात. कॉन्स्टिपेशन म्हणजे पोट साफ होत नाही आणि पोट साफ झाल्यामुळे जेवण जात नाही, हे फॅटी लिव्हरचं एक लक्षण आहे. फॅटी लिव्हरमुळेच पुढे इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा डायबिटीस यासारखे आजार तयार होतात. फॅटी लिव्हरचा जर त्रास असेल तर मरगळल्यासारखं वाटणे, अशक्तपणा वाटले वाटणे, कोणत्याही कामात उत्साह न वाटणे ही लक्षणे दिसून येतात. बाकी शरीर तर नॉर्मल असतं, परंतु पोट फुगल्यासारखं दिसतं, पोट पुढे आल्यासारखं दिसतं आणि यावरून तुम्ही समजून जा की तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास आहे. काही वेळा चेहऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे डाग देखील येतात, कारण आपल्या शरीराचं शुद्धीकरण व्यवस्थित होत नसतं, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडत नसतात, म्हणजे लिव्हरचं काम अफेक्ट झालेलं असतं आणि त्यामुळेच आपल्याला चेहऱ्यावर डाग येणे असा त्रास देखील दिसून येतो. त्यामुळे फॅटी लिव्हरवर वेळेवर उपचार करणं हे फार आवश्यक आहे.
कारण फॅटी लिव्हरवर आपण वेळेत उपचार घेतले नाही तर आपल्याला पुढचे मोठे मोठे आजार होण्याचा धोका असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फॅटी लिव्हरवर घरगुती उपाय काय करता येतील, फॅटी लिव्हरवर असे कुठले पदार्थ आहेत ते जर आपल्या आहारात आपण समाविष्ट केले तर आपल्याला छान रिझल्ट्स मिळू शकतात. फॅटी लिव्हर किंवा लिव्हरवर सूज आली असेल तर आपण आपल्या आहारात समावेश केला पाहिजे ॲपल सीडर व्हिनेगरचं. ॲपल सीडर व्हिनेगर हे एक प्रकारच्या डिटॉक्सिफिकेशनचा कामास मदत करते, आपल्या शरीरातील अनावश्यक घटक बाहेर टाकण्यास, फॅट लॉस करण्यास मदत करते आणि हा फॅट लॉस झाल्यामुळे लिव्हरवरचं देखील फॅट कमी होतं. त्यामुळे ॲपल सीडर व्हिनेगर तुम्हाला फॅटी लिव्हर कमी करण्यास मदत करत असतं. दुसरा घटक म्हणजे लिंबू. लिंबाला देखील एक प्रकारचं नॅचरल क्लिन्झर किंवा नैसर्गिक स्वच्छतेचा एक घटक असं मानलं जातं. लिंबू आपल्या शरीराची आतून स्वच्छता करत असतं. त्यामुळे जर तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास असेल तर तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा लिंबू पाणी अवश्य घेतलं पाहिजे, त्यामुळे तुमचं लिव्हर स्वच्छ होणार आहे. यानंतर कॉफी. कॉफी देखील लिव्हरला शुद्ध करण्यास किंवा फॅटी लिव्हर कमी करण्यास मदत करते, परंतु ही कॉफी दुधाची नसावी, याच्यामध्ये साखर नसावी. फक्त प्लेन ब्लॅक कॉफी घेतल्यास तुम्हाला फॅटी लिव्हरवर त्याचा छान रिझल्ट दिसून येतो. त्यामुळे ब्लॅक कॉफीचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्की करा. यानंतरचा घटक म्हणजे हळद. हळद जरी तुम्ही पाण्यात घालून घेतली तरी हळद देखील डिटॉक्सिफिकेशनचं छान काम करत असते आणि हळदीमुळे देखील आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होतं. लसणाच्या पाकळ्या, लसूण देखील बॉडी डिटॉक्सिफाय करायला छान मदत करतो. त्यामुळे लसणाचा देखील समावेश तुम्ही तुमच्या आहारात ठेवा, त्यामुळे देखील फॅटी लिव्हरचा त्रास कमी व्हायला मदत होणार आहे. यानंतर आवळा. आवळा एक प्रकारचा व्हिटॅमिन सी चा मोठा सोर्स आहे, तसेच तो एक प्रकारचा अँटीऑक्सिडंटचं काम करतो, आपल्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी मदत करतो. त्यामुळे ताजा आवळा देखील तुम्ही आहारात ठेवा किंवा आता आवळ्याचा ज्यूस जरी तुम्ही पिला तरी देखील चालेल, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची ॲडेड शुगर, प्रोसेस्ड शुगर नसावी याची काळजी घ्या. आणि आवळा देखील तुम्हाला लिव्हरवरचं फॅट कमी करण्यासाठी मदत करू शकतो. व्हिटॅमिन सी रिच फूड्स जे आहेत ते सगळे फॅटी लिव्हर कमी करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन सी रिच फूड जे असतात ते अँटीऑक्सिडंट सारखं काम करतात आणि त्यामुळे आपल्या शरीरातील टॉक्झिन्स, आपल्या लिव्हरवरचे फॅट कमी होण्यास मदत होते. त्यामुळे व्हिटॅमिन सी रिच फूड्सचा तुमच्या आहारात समावेश नक्की करा. यानंतर मी एक ड्रिंक सांगणार आहे. ते ड्रिंक जर तुम्ही रेग्युलरली घेतलं तर तुम्हाला फॅटी लिव्हर पासून मुक्तता मिळण्यासाठी खूप मदत होणार आहे. सलग पंधरा दिवस हे तुम्ही घरगुती पेय जर तुम्ही पिलत तर तुम्हाला खूपसा फरक जाणवणार आहे आणि हे तुम्ही रेग्युलर पीत गेलात तर तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास इथून पुढे देखील कधी होणार नाही.
तर आता हे कसं तयार करायचं हे मी तुम्हाला सांगते. सोपे घटक आहेत, सगळे घटक आपल्या घरात, सगळे पदार्थ आपल्या घरात अगदी सहज उपलब्ध होणारे आहेत, वेगळं असं काहीच नाहीये. तर पहिल्यांदा एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यानंतर त्याच्यामध्ये आलं बारीक करून टाकायचं आहे. मग त्याच्यानंतर हळद टाकायची आहे, थोडी काळी मिरी त्याच्यामध्ये टाकायची आहे. हे सगळं छान उकळून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडे मेथी दाणे टाकायचे आहेत. मेथी दाणे देखील एक प्रकारच्या अँटीऑक्सिडंटचं काम करतात. हे सगळे घटक छान उकळून घेतल्यानंतर दोन वाफा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचा एक छान काढा तयार करायचा आहे कमी गॅसवर उकळून, आणि हा काढा नंतर ग्लासमध्ये ओतून घ्यायचा आहे. थोडासा कोमट असताना तो काढा प्यायचा आहे. हा काढा पिल्याने तुम्हाला लिव्हरचं फॅट कमी झाल्याचं दिसून येईल आणि फॅटी लिव्हरमध्ये हा उपाय जर तुम्ही सतत तीन महिने केला तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांना फॅटी लिव्हरचा त्रास आहे त्यांनी हे ड्रिंक अवश्य घरी बनवून प्या. यानंतरचं दुसरं म्हणजे लसूण. लसूण मध्ये देखील एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात. लसूण देखील तुम्ही सोलून घ्या आणि गॅसवर थोडेसे गरम करून लसणाच्या पाकळ्या सकाळ संध्याकाळ खाल्ल्यानंतर देखील तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. यानंतर रात्री झोपताना तुम्ही हळदीचं दूध घेतलं तरी फॅटी लिव्हरचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. त्याच्यामध्ये थोडं लवंग, काळी मिरी हे देखील तुम्ही त्या दुधामध्ये टाकू शकता. यानंतर पुढचं म्हणजे ताक. ताकामध्ये तुम्ही थोडंसं हिंग, थोडंसं जिरे पावडर आणि थोडं काळं मीठ घालून जर हे ताक दुपारच्या जेवणाआधी घेतलं तर ताकाने देखील तुमच्या लिव्हरवरचं फॅट कमी होण्यास मदत होणार आहे. तुमचं शरीर डिटॉक्सिफाय होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे ताकाचा समावेश देखील तुमच्या दुपारच्या जेवणात ठेवा. जेवणाच्या आधी दहा मिनिटं पंधरा मिनिटं हे ताक घ्या, त्यामुळे देखील तुमच्या लिव्हरवरचं फॅट कमी होण्यास मदत होणार आहे. तर हे सगळे घरगुती उपाय, हे सगळे पदार्थ लिव्हरसाठी अतिउत्तम आहेत. त्यामुळे या सर्व घटकांचा आपल्या आहारात समावेश नक्की ठेवा. प्रोसेस्ड फूड, जंक फूड जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. जंक फूड, प्रोसेस्ड फूड जेवढं टाळता येईल तेवढं टाळा आणि हेल्दी राहा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज माझ्या चॅनलवर तुम्हाला दररोज पाहायला मिळतात, तरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.